नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. कापूस बाजारामध्ये मोठी वाढ. कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट. काटोल कापूस बाजार असेल, भिवापूर कापूस बाजार असेल, अमरावती कापूस बाजार असेल, सावनेर कापूस बाजार असेल, हिंगणघाट कापूस मार्केट असेल, येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. चला तर जाणून घेऊया काय कारण आहे. CCI अंतर्गत मोठ्या प्रमाणात खरेदी होणार आहे आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आता आयात शुल्कामध्ये 11% वाढ केलेली आहे. यामुळे आता कापूस बाजार कसा असणार आहे, चला तर जाणून घेऊया. अमरावतीमध्ये 85 क्विंटल अवकाली 7400 ते 7700 रुपये प्रति क्विंटलचा अमरावतीचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. सरासरी दर 74 ते 77 रुपयापर्यंत कपास मार्केट रेट आजचा बाजारभाव आहे. त्यानंतर कापूस बाजारात सावनेर या ठिकाणी 4200 क्विंटल अवकाले 7600 रुपयाचा स्थिर बाजारभाव. आवकमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळते. 4000 क्विंटलची आवक सावनेरमध्ये आहे. यानंतर महाराष्ट्रातील अकोटमध्ये MH H4 मध्यम स्टेपल कापूस जो आहे 600 क्विंटल अवकाले 7800 ते 8035 रुपये. अकोटमध्ये सर्वोत्तम दर 80.35 रुपये, सरासरी दर 80 रुपये. अकोटमध्ये बाजारभाव तेजीत आहे. त्यानंतर जालनामध्ये हायब्रिड कापूस जो आहे 2902 क्विंटल अवकाले सरासरी दर जो आहे 7640 ते 8010 रुपये, सर्वसाधारण दर 76.4 रुपये. जालन्याचा आजचा कापूस मार्केटचा latest update rate. Akola local क्वालिटीचा कापूस 1688 क्विंटल अवकाले 7690 ते 8010 रुपये प्रति क्विंटलचा आजचा अकोलाचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर 76.89 ते 80.10 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. अकोला बोरगाव मंजू लोकल क्वालिटीचा कापूस जो आहे 1246 क्विंटल अवकाले 7690 ते 8010 रुपये, सरासरी दर जो आहे 78 रुपये. अकोला बोरगाव मंजू या ठिकाणचा बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट उमरेड मार्केट 1364 क्विंटल अवकाले 7500 ते 7720 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड या ठिकाणी. सरासरी दर 75 ते 77.2 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. देऊळगाव राजा लोकल क्वालिटी कापूस जो आहे 1000 क्विंटल अवकाले 7400 ते 7820 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर 7700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव देऊळगाव राजा या ठिकाणी. वरोरा शेवगावमध्ये 151 क्विंटल अवकाले 7500 ते 7750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वरोरा शेगाव या ठिकाणी. सरासरी दर 75 ते 77.5 रुपये वरोरा शेगाव या ठिकाणी. काटोलमध्ये 143 क्विंटल अवकाले 7100 ते 7600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर 71 ते 76 रुपयापर्यंतचा आजचा काटोल या ठिकाणचा कापूस बाजारभावाची अपडेट आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिंधी सेलू लांब स्टेपल 2000 क्विंटल अवकाले 7750 ते 8010 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सेलू कापूस मार्केट सरासरी दर 77.5 ते 80.10 रुपयापर्यंत सिंधी सेलूचा कापूस बाजाराचे अपडेट आहे. हिंगणघाटमध्ये मध्यम स्टेपल 6200 क्विंटल अवकाले 7400 ते 8045 रुपये. हिंगणघाटचा आजचा कापूस मार्केटची सरासरी दर 74 ते 80.45 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.